आज हम जानकारी ले रहे हैं अजितराव घोरपड़े विद्यालय कळंबी के सक्सेसफुल पूर्व छात्रों के अनुभवों को.
हे बघा, मी फ्रँकली सांगतो, मी आतापर्यंत शाळेत कधी वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला नाही. त्यामुळे मी फर्स्ट टाइम या शाळेच्या स्टेजवर येऊन बोलतोय. मी जी चुका केल्या त्या ऍक्च्युली तुम्ही जाऊन स्टेजवर येऊन बोलायला पाहिजे, लोकांशी संपर्क करायला पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांशी संपर्क करायला पाहिजे. जे नॉलेज येते ना इथे उभारून, जो कॉन्फिडन्स येतोय, या गोष्टी मला अनुभवल्यात. कारण ज्यावेळी मी कॉलेज लाईफला गेलो, तिथं शाळेत कसं असते की आपण फक्त अभ्यास करतो तेवढ्यापुरतं मर्यादित असते, पण इंग्लिश आणि बाकी कॉन्फिडन्स या गोष्टी त्या शाळेपुरत्या मर्यादित राहतात. पण ज्यावेळी तुम्ही कॉलेजला जाईल, ज्यावेळी तुम्ही वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट कराल, त्यावेळी आपण कुठंतरी मागं पडलोय हे फील तुम्हाला यायला नको, जे मला येत होतं ज्यावेळी मी कॉलेजला होतो. पण नंतर नंतर गोष्टी लक्षात आल्या, त्यानंतर मी स्वतः काम केलं. त्यानंतर मग ते त्यानंतर आता फर्स्ट टाइम येऊन बोलतोय. तुम्ही फक्त 10वीपर्यंत व्यवस्थित अभ्यास करा, फक्त अभ्यास करू नका करा, बाकी इतर ऍक्टिव्हिटीज मध्ये पार्टिसिपेट करा. त्याचा आता तुम्हाला कळणार नाही, ज्यावेळी भविष्यात 10 वर्षांनी तुम्ही जाल त्यावेळी कळेल की तुम्हाला आपण कुठेतरी या लेवलला गेलेलो असतो. Thank you.
पहिला हा युरोपमधला एक देश आहे. तो आधी रशियामध्ये होता, पण आता अमेरिका चालवते आणि तो युरोपियन असोसिएशन नाटो म्हणून आहे, त्याचा भाग आहे. तर युरोपमध्ये कुठेही प्रॅक्टिस करायला अलाउड होतं याच्यामुळे, like if I am studying in Georgia, I am able to go any university or any hospitals in Europe. I am able to go over there. If I'm not coming back to India, I can go over there. म्हणजे जास्त चांगली अपॉर्च्युनिटी भेटते आहे वर्ल्डमध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी. आणि चांगला आहे देश, आपल्यापेक्षा थोडं वातावरण वगैरे वेगळं आहे, पण शाळेत कशी अभ्यासाची सवय लागली त्याच्यामुळे ते आता बरं पडतं तिकडे आणि चांगली गुड अपॉर्च्युनिटी भेटते.
या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं आहे पाचवीमध्ये आणि मी सेमी इंग्लिशमध्ये शिकत होते. तर आम्हाला पहिल्यापासूनच अभ्यासाची इतकी छान सवय लागली शाळेने. एक्स्ट्रा क्लासेस म्हणून आम्ही रविवारी सुद्धा इथे पूर्ण दिवस स्टडीसाठी होतो आणि प्रत्येक गोष्टीत विविध गुणधर्म वगैरे आमचे घेऊन त्यांनी आम्हाला सर्वांगीण विकास करून घेतला शाळेने. पुढील शिक्षणासाठी सुद्धा आम्हाला इथे मार्गदर्शन भेटत होतं की तुम्ही या फील्डमध्ये जावा, या फील्डमध्ये जावा याबद्दल. आदम आणि मुजावर सर होते, त्यांचं मला विशेष मार्गदर्शन होतं, ज्यांनी मला सांगितलं की मेडिकल फील्डमध्ये तू का तुझं शिक्षण पुढचं घे म्हणून. आणि मग मी मिरज महाविद्यालय या शाळेत शिकून मग आज मी MBBS म्हणजे डॉक्टर होणे सगळ्यांना माहीत असेल मे बी. मग त्याच्यात मी आता फर्स्ट इयर MBBSला मी उल्हासराव पाटील मेडिकल कॉलेज जळगावमध्ये आता शिक्षण घेते. आणि thank you.
विद्यार्थ्यांनो, काय चाललंय, कसं आहे?
सगळं ओके ना? ठीक आहे. काय नाही, चांगला अभ्यास करा. शिक्षक जे सांगतात ते ऐका. चांगले एकदम शिक्षक आहेत, त्यांना सगळं माहित आहे. आजपर्यंत जे करून दाखवलं आहे ते शिक्षकांनी करून दाखवलं आहे. विद्यालयांचा पण साथ आहे सगळी त्यांच्या. तर असंच प्रगती करत राहा. शाळेचं नाव खूप ऐकायला मिळाले सगळ्यांना, तर अशीच अशीच प्रगती करत राहा आणि हेच मनोगत व्यक्त करतो. माझ्याकडे जास्त नाही शब्द बोलण्यासाठी, पण धन्यवाद.